नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि प्रत्येक कुटुंबाशी निगडीत असलेल्या विषयावर बोलणार आहोत, वारस नोंद. तुम्ही कधी विचार केलाय का की तुमच्या आजोबा, वडील किंवा आईच्या नावावर असलेली मालमत्ता, मग ती शेतजमीन असो की घर असो किंवा बँकेतील ठेव, त्यांचं निधन झाल्यावर ती कायदेशीररित्या तुमच्या नावावर कशी येईल? याचं उत्तर आहे वारस नोंद. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की वारस नोंद म्हणजे नेमकं काय, ती का महत्त्वाची आहे, त्याचे फायदे काय आणि यामुळे तुमच्या कुटुंबाचं भविष्य कसं सुरक्षित ठेवता येईल. मित्रांनो, वारस नोंद म्हणजे एक अशी कायदेशीर प्रक्रिया ज्याद्वारे एखाद्या मृत व्यक्तीच्या मालमत्तेवर त्यांच्या वारसांना म्हणजे मुलं, पत्नी, नातवंड किंवा कायदेशीर हक्कदारांना अधिकृतपणे हक्क मिळवून दिला जातो. ही मालमत्ता काहीही असू शकते, शेतजमीन, घर, दुकान किंवा बँकेतील ठेव किंवा इतर कोणतीही संपत्ती. महाराष्ट्रात विशेषतः ग्रामीण भागात ही नोंद शेतजमिनीच्या बाबतीत सातबारा उतार्यावर किंवा शहरी भागात प्रॉपर्टी कार्डवर केली जाते. उदाहरण घेऊया. समजा तुमचे वडील शेतकरी होते आणि त्यांच्या नावावर 10 एकर जमीन होती. त्यांचं निधन झाल्यावर ती जमीन तुम्हा भावंडांना आणि तुमच्या आईला समान हक्काने मिळेल, पण यासाठी तुमचं नाव सातबारावर नोंदवावं लागेल. ही नोंदणी म्हणजे तुमच्या हक्काची कायदेशीर पावती. ही प्रक्रिया हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा इतर धर्मानुसार कायद्याच्या नियमाप्रमाणे केली जाते. हिंदू वारसा कायद्याप्रमाणे मुलं, मुली आणि विधवा यांना समान हक्क मिळतो, पण काही वेळा कुटुंबातील जटिल नातेसंबंध किंवा वादामुळे ही प्रक्रिया गुंतागुंतीची वाटू शकते. म्हणूनच याची माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता प्रश्न येतो, ही वारस नोंद का करावी? बरेच लोकांना वाटतं आम्ही तर कुटुंबात आहोत, सगळं आपोआप मिळेल, पण असं नाही. चला याची काही ठोस कारणं आणि फायदे पाहूया. कायदेशीर हक्क मिळवणे. मालमत्तेवर तुमचा हक्क आहे हे सिद्ध करण्यासाठी वारस नोंद हा सर्वात मोठा पुरावा आहे. जर तुमचं नाव सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डवर नसेल तर तुम्ही त्या मालमत्तेचे मालक म्हणून ओळखले जाणार नाही. उदाहरणार्थ, तुम्हाला शेतजमीन विकायची असेल किंवा तारण ठेवून बँकेतून कर्ज घ्यायचं असेल तर बँक तुम्हाला विचारेल, हा तुमचा हक्क आहे, हे कसं सिद्ध कराल? वारस नोंद केलेली असेल तर हा प्रश्न येणारच नाही. कुटुंबातील वाद टाळणे. आपल्या देशात मालमत्तेवरून कुटुंबात वाद होणं सामान्य आहे. समजा तुमच्या वडिलांच्या नावावर जमीन आहे आणि त्यांचं निधन झालं, तुम्ही आणि तुमचे भाऊ बहीण यांच्यात हक्कावरून भांडणं होऊ शकतात. जर वारस नोंद वेळीच झाली तर सर्व वारसांची नावं स्पष्टपणे नोंदवली जातात आणि भविष्यात कोणताही गोंधळ किंवा कोर्ट कचेरी टाळता येते. विशेषतः ग्रामीण भागात जिथे शेत जमिनीवरून भावंड किंवा चुलत भाऊ बहीण यांच्यात वाद होतातच, तिथे ही नोंद खूप उपयुक्त ठरते. सरकारी योजनांचा लाभ. महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी अनेक सरकारी योजना आहेत, जसं की PM किसान सन्मान निधी, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना किंवा इतर अनुदान. या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं नाव सातबारा उतार्यावर असणं बंधनकारक आहे.
जर तुमच्या वडिलांचं नाव असेल किंवा त्यांचं निधन झालं असेल तर तुम्ही वारस नोंद केल्याशिवाय या योजनांचा लाभ घेऊ शकत नाही. मालमत्तेची विक्री किंवा हस्तांतरण. जर तुम्हाला मालमत्ता विकायची असेल किंवा ती दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर हस्तांतरित करायची असेल तर वारस नोंद असणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, तुमच्या आईच्या नावावर घर आहे आणि तुम्ही ते विकायचं ठरवलं, पण तुमचं नाव प्रॉपर्टी कार्डवर नसेल तर तुम्ही ते विकू शकत नाही. यासाठी आधी वारस नोंद करावी लागेल, ज्यामुळे तुम्हाला कायदेशीर मालक म्हणून मान्यता मिळेल. भविष्यातील सुरक्षितता. मालमत्तेची नोंदणी वेळीच केल्याने तुमच्या पुढच्या पिढ्यांना म्हणजे तुमच्या मुलांना फायदा होतो. जर तुम्ही ही प्रक्रिया टाळली तर पुढे तुमच्या मुलांना हीच गोष्ट करावी लागेल आणि त्यावेळी कागदपत्र मिळवणं किंवा वाद सोडवणं कठीण होऊ शकतं. कायदेशीर बंधन. महाराष्ट्रात मृत्यूनंतर 3 महिन्यांच्या आत वारस नोंद करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही हे वेळेत केलं नाही तर सरकारकडून दंड आकारला जाऊ शकतो. शिवाय जर मालमत्तेवर कुणी बेकायदेशीर दावा केला तर तुम्हाला कोर्टात जावं लागू शकतं, जे खर्चिक आणि त्रासदायक आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, वारस नोंद कोण करू शकतं आणि कुणाला हक्क मिळतो? याचं उत्तर कायद्यावर अवलंबून आहे आणि भारतात हे धर्मानुसार बदलतं. हिंदू वारसा कायदा. जर मृत व्यक्ती हिंदू, जैन, शीख किंवा बौद्ध असेल तर हा कायदा लागू होतो. यानुसार मालमत्ता प्रामुख्याने क्लास 1 वारसांना मिळते, म्हणजे मुलं, मुलगा किंवा मुलगी, म्हणजे मुलांना. महाराष्ट्रात बहुतांश प्रकरणामध्ये हिंदू वारसा कायदा 1956 लागू होतो, पण इतर धर्मांसाठीही नियम आहेत. चला याबद्दल थोडं समजून घेऊया. हिंदू वारसा कायदा. जर मृत व्यक्ती हिंदू, जैन, शीख किंवा बौद्ध असेल तर हा कायदा लागू होतो. यानुसार मालमत्ता प्रामुख्याने क्लास 1 वारसांना मिळते, जसं की मुलं, म्हणजेच मुलगा किंवा मुलगी दोघांनाही समान हक्क. विधवा पत्नी, नातवंड, मृत मुलांचे मुलं, आई जर ह्यात असेल तर. उदाहरण, तुमचे वडील गेले आणि त्यांच्या नावावर जमीन आहे, ती तुम्हा भावंडांना आणि तुमच्या आईला समान वाट्याने मिळेल. जर तुमच्या वडिलांनी वसियत म्हणजेच विल केली नसेल तर ही वाटणी कायद्याप्रमाणे होते. त्यानंतर मुस्लिम कायदा. मुस्लिम पर्सनल लॉनुसार मालमत्तेची वाटणी वेगळ्या पद्धतीने होते. मुलांना आणि मुलींना हक्क मिळतो, पण मुलींना मुलांपेक्षा कमी हिस्सा मिळतो, सामान्यतः अर्धा. पत्नी किंवा पतीलाही ठराविक हिस्सा मिळतो. यासाठी मौलवी किंवा वकिलाचा सल्ला घ्यावा. ख्रिश्चन आणि इतर धर्म. ख्रिश्चन कायद्यातही समान वाटणीचा नियम आहे, पण काही बाबतीत वसियत प्राधान्य मिळतं. इतर धर्मांसाठी भारतीय वारसा कायदा 1925 लागू होऊ शकतो. विशेष बाबी, जर मृत व्यक्तीने वसियत केली असेल तर मालमत्ता त्याच्याप्रमाणे वाटली जाते, पण वसियत नसेल तर कायद्याप्रमाणे वाटणी होते. जर कुटुंबात वाद असेल तर वारस नोंदणीपूर्वी कोर्टातून वारसा प्रमाणपत्र काढावं लागतं, जे मालमत्तेचा हक्क सिद्ध करतं. म्हणूनच तुमच्या कुटुंबाची परिस्थिती आणि धर्मानुसार कायदा समजून घ्या. जर गुंतागुंत असेल तर वकिलाचा सल्ला घेणं उत्तम.
मित्रांनो, बऱ्याचदा लोकांना वाटतं आता कशाला त्रास घ्यायचा, पण वारस नोंद न केल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. मालमत्तेचा गैरवापर. जर तुमचं नाव मालमत्तेवर नोंदवलं नाही तर कोणी दुसरं, मग तो नातेवाईक असो किंवा बाहेरचा माणूस, त्या मालमत्तेवर दावा करू शकतो. उदाहरणार्थ, तुमच्या आजोबांच्या नावावर जमीन आहे आणि तुम्ही नोंद केली नाही. तुमचा चुलत भाऊ ती जमीन विकायला किंवा तारण ठेवायला पुढे येऊ शकतो. त्यानंतर कोर्ट कचेरी. नोंद नसल्यास भविष्यात वाद कोर्टात जाऊ शकतात. यामुळे वेळ, पैसा आणि मानसिक त्रास होतो. विशेषतः ग्रामीण भागात शेतजमिनीवरून असे वाद खूप पाहायला मिळतात. त्यानंतर सरकारी योजनांपासून वंचित. तुम्हाला शेतकरी योजनांचा लाभ घ्यायचा असेल, जसं की कर्जमाफी किंवा अनुदान, तर तुमचं नाव सातबाऱ्यावर हवं. नोंद नसल्यास तुम्ही या योजनांपासून वंचित राहाल. पुढच्या पिढीला त्रास. तुम्ही आता नोंद टाळली तर तुमच्या मुलांना किंवा नातवंडांना भविष्यात हीच प्रक्रिया करावी लागेल. त्यामुळे कागदपत्र मिळवणं कठीण होऊ शकतं, कारण जुने रेकॉर्ड हरवू शकतात. म्हणून वेळीच ही प्रक्रिया पूर्ण करणं म्हणजे तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करणं. पूर्वी वारस नोंद करणं म्हणजे तलाठी कार्यालयात धावाधाव, कागदपत्रांचा ढीग आणि वेळेचा अपव्यय. पण आता महाराष्ट्रात सरकारने ई हक्क प्रणाली आणि आपलं सरकार पोर्टलच्या माध्यमातून ही प्रक्रिया खूप सोपी केली आहे. तुम्ही घर बसल्या तुमचा मोबाईल किंवा लॅपटॉपवरून अर्ज करू शकता. ही प्रणाली पारदर्शक आहे. तुम्हाला अर्जाचा स्टेटस ऑनलाईन पाहता येतो आणि 18 ते 20 दिवसात प्रक्रिया पूर्ण होते. शिवाय कागदपत्र डिजिटल स्वरूपात अपलोड करायची असल्याने कागदपत्र हरवण्याची भीती नाही. ही डिजिटल सुविधा विशेषतः ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, कारण आता त्यांना तहसील कार्यालयात जाण्याची गरज नाही. याशिवाय सरकारने भूलेख आणि महाभूमी पोर्टल्सद्वारे सातबारा उतारे ऑनलाईन उपलब्ध करून दिले आहेत. तुम्ही तुमच्या जमिनीची माहिती, गट नंबर आणि मालकाची माहिती काही मिनिटात पाहू शकता. या तंत्रज्ञानामुळे वारस नोंद ही प्रक्रिया केवळ सोपीच नाही, तर जलद आणि विश्वासार्ह झाली आहे. मित्रांनो, वारस नोंद ही फक्त एक कायदेशीर प्रक्रिया नाही, तर तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित ठेवण्याचा मार्ग आहे. मालमत्तेचा हक्क मिळवणं, सरकारी योजनांचा लाभ घेणं आणि कुटुंबातील वाद टाळणं हे सगळं यामुळे शक्य होतं. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला वारस नोंदीचं महत्त्व समजण्यास मदत करेल. तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला तुमच्या गावातल्या अनुभवाबद्दल सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, कदाचित शेतकऱ्यांसाठी सरकारी योजनांवर. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.